पवार जळगाव ब्लू कॉस्ट्युम चालू कुस्तीनंतर पैलवान.
चालू कुस्तीनंतर साठ किलोचे सर्व खेळाडू तयार राहायचे. साठ किलो मॅट सी वर Jayraj Gade Jalna red costume, Sudeep Kadam Parbhani blue costume. तयार राहा दोन्ही खेळाडू. साठ किलो.
महबूब शेख माईकशी कॉन्टॅक्ट करायचं.
झालेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज बोडके कोल्हापूर
संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम चैतन्य चव्हाण वाशिम विजयी. पार्थ माने रायगड रेड कास्टूम चला आतमध्ये. आर्यन पवार जळगाव, पार्थ माने हातवर कर. आर्यन पवार जळगाव.
ऋषिकेश लहांगे लाल,
साठ kilo.
Thank.
Jayraj Gadve Jalna red costume. चला पहलवान.
ज्योतिरादित्य निळा.
सुदीप कदम जयराज गाडे जालना, सुदीप कदम परभणी,
रेडचा कोच कोण आहे? त्या कोच मध्ये तिकडे थांब.
सुदीप कदम परभणी.
कुस्ती थांबवा एक मिनिट. इकडे थांबा आणि इकडनं चॅलेंज टाका. आम्ही काय समजायचं कोणी चॅलेंज टाकलंय?
चालू कुस्तीनंतर प्रेम कांबळे.